हो.
आज रोजी आपण जे उपोषणास बसलेले आहेत, यामागचे काय कारण आहेत आणि केव्हापासून आपला प्रयत्न चालू आहे?
मी दिलीप सुराजी पवार, राहणार पिंपळगाव तांडा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. तर हे माझे कागदोपत्री व्यवहार आज कमीत कमी 6 महिन्यापासून चालू आहेत व पंचायत समिती व तहसील कार्यालय हदगाव यांच्या अंतर्गत अर्ज देऊन मी 3/4/2025 रोजी उपोषणाला बसलेला आहे. तरी माझे मुद्दे, नंबर 1, माहिती अधिकार लेखी अर्ज करून मागितलेली माहिती दिली नाही. ग्रामपंचायत कार्यालय पिंपळगाव, ग्रामसेवक श्री करपे साहेब. नंबर 2, माहिती अधिकार अपील केलेला अर्ज दिनांक 4/12/2024 रोजी पंचायत समिती कार्यालय हदगाव, विस्तार अधिकारी श्री लोखंडे साहेब यांच्याकडे लेखी माहिती मागितली, परंतु नमूद केलेल्या बाबीची माहिती दिली नाही. पंचायत समिती कार्यालय हदगाव. नंबर 3, ग्रामपंचायत पिंपळगाव ग्रामविकास शासकीय विविध प्राप्त अनुदान निधीच्या माध्यमातून ग्रामपंचायत अंतर्गत कोणकोणते विकास कामे करण्यात आली, ग्रामपंचायतची चौकशी करून अहवाल देणे. तरी माझा पहिला मेन मुद्दा असा आहे, चौथा नंबर, गट क्रमांक 125, क्षेत्रफळ 1 हेक्टर 1 आर ही जमीन श्री जगदंबा सहकारी ग्रामीण संस्थेच्या नावावर आहे व माझ्याकडे सातबारा आहे व 1984 रजिस्ट्री पण आहे माझ्याकडे. तरी एवढे पुरावे असून सुद्धा हे जमिनीवर 22 सभासदाचे नाव आहेत. त्याच्यानंतर 22 सभासद फक्त 1 एकरमध्ये आहेत आणि 1.5 एकर शिल्लक आहे जमीन. त्याच्यामध्ये अवैध बेरित्यानुसार प्लॉटिंग पाडून संगणक मताने ग्रामसेवक व सरपंच ग्रामसभा कोणतीही न घेता गैरकानूनी प्लॉटिंग विकत आहे, विक्री करत आहे आणि 8अ च्या नोंदीला लावून दिलेले आहेत. तरी मला यांचा मला माझी जमीन मला द्यावे ही माझी नम्र विनंती. जमीन माझी मला द्यावे ही माझी कळकळीची विनंती आहे आणि त्या अनुषंगाने मी आमरण उपोषण करत आहे.
आपण पाहू शकता, या ठिकाणी स्वतःची जमीन असून वडिलोपार्जित त्या ठिकाणी उपोषणकर्त्यांना ती जमीन मिळण्यासाठी आज रोजी हदगाव तहसील कार्यालय या ठिकाणी आपण पाहू शकता की स्वतःच्या जमिनीच्या वडिलोपार्जित जमीन असलेली जमीन अद्याप मिळालेली नसल्यामुळे या ठिकाणी दिलीप सुराजी पवार हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
त्यांच्याकडे परिपूर्ण सातबारे आहेत, होल्डिंग आहेत, विक्री केलेल्यांची नावं सुद्धा या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता, हे खरेदी खत पाहू शकता, हे नकाशे वगैरे, म्हणजे जवळपास सर्व प्रकारचे या ठिकाणी त्यांच्याकडे पुरावे आहेत. आपण पाहू शकता, हे प्लॉटिंग सुद्धा ज्या जमिनीवरती सेवाभावी संस्थेचं रजिस्ट्रेशन करण्यात आलं होतं ती जमीन यांच्या वडिलोपार्जित असून त्या जमिनीवरती कब्जा करून दंडेलशाही करून त्या ठिकाणी प्लॉट पाडून विक्री करण्यात आलेले. स्वतःची जमीन, माझी जमीन मला परत द्यावी या मागणीसाठी अद्याप आतापर्यंत त्यांनी भरपूर असे निवेदन दिलेले आहेत, अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांना न्याय न मिळाल्यामुळं आज रोजी ते शेवटी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मी नांदेड अर्धापूर आनंदराव शेषराव शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.